ऑपरेशन सिंदूर हा निर्णायक राजनैतिक आणि लष्करी विजय असल्याचं सांगत आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांनी भारताच्या कारवाईची प्रशंसा केली आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तान इतका भयभीत झालाय की त्यामुळे युद्धविरामासाठी त्यांनी वेगानं पावलं उचलली, असं अमेरिकेतले पेंटागॉनचे माजी अधिकारी मायकेल रुबेन यांनी म्हटलंय. भारतानं हा लढा राजनैतिक आणि लष्करी अशा दोन्ही पातळ्यांवरती जिंकलाय. ज्याप्रमाणे पाकिस्तानी सरकारचं, I S आयचं आणि लष्कराचे अधिकारी दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारामध्ये सहभागी होतात, याचा अर्थ दहशतवादी, पाकिस्तान, लष्कर आणि I S आयमध्ये कोणताही फरक राहिलेला नाही, असंही त्यांनी म्हटलंय. अमेरिकेतलं वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं पाकिस्तानच्या दाव्यांची पोलखोल केली आहे. भारतानं केलेल्या कारवाईमध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं, त्याउलट पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला निष्क्रिय ठरला, असं न्यूयॉर्क टाइम्समध्ये छापून आलेल्या वृत्तामध्ये म्हटलं आहे. उपग्रहांकडून मिळालेल्या छायाचित्रांवरून समजतं की पाकिस्तानच्या हवाई तळांवरती भारतानं अचूक हल्ले केले आहेत, असंही नोंदवण्यात आलंय.